अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे वार रविवार, सहा तारीख आणि आज आलेली आहे श्रीराम प्रभूचा जन्मदिवस म्हणजेच श्रीरामनवमी. आजच्या दिवशी बघा, श्रीरामनवमी हा दिवस आपल्या हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा आणि खूपच शुभ दिवस मानला जातो. चैत्र महिन्याच्या नवमी तिथीला श्रीरामनवमी ही साजरी केली जाते. शास्त्रानुसार भगवान राम यांचा जन्म या दिवशी झाला होता आणि म्हणूनच हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीराम हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र देवतापैकी एक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार होते. भगवान विष्णूने राक्षसांचा नाश करण्यासाठी श्रीराम म्हणून पृथ्वीवरती जन्म घेतला. म्हणून या रामनवमी निमित्त भक्त भगवान रामाची भक्तिभावाने पूजा करत असतात. तसेच या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. भगवान राम हे केवळ एक धार्मिक व्यक्तिमत्व नाही, तर योग्य जीवन जगण्याचे प्रतीक आहे. त्यांचे जीवन सत्य, नीतिमत्ता, कर्तव्य, त्याग आणि प्रेम यासारख्या सद्गुणांनी भरलेले होते. आपल्या जीवनात हे गुण आत्मसात करून आपण एक चांगला माणूस बनावा असा प्रयत्न या दिवशी अनेक जण करत असतात. धर्माच्या स्थापनेसाठी जेव्हा प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता तेव्हा या दिवशी सूर्य, बुध, गुरु, शुक्र आणि शनी ग्रहांचा एक अतिशय शुभयोग निर्माण झाला होता. त्यावेळी हे सर्व ग्रह त्यांच्या आपापल्या उच्च राशीमध्ये विराजमान होते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर याचा प्रभाव खूपच चांगला होतो आपल्यासाठी. तरी एक महत्त्वाचा असा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज श्रीरामनवमी, चैत्र नवरात्रीची समाप्ती देखील होणार आहे आज. मग आपण बघा, आज संध्याकाळी कापुरासोबत अशी एक महत्त्वाची वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा सर्व दूर होईल. अगदी घरातील मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, याचबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका.
आता बघा, हा जो उपाय आहे तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे बघा. मग दिवे लागण्याच्या वेळेपासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी देखील चालेल. पण सायंकाळची जी वेळ असते ना दिवे लागण्याची, ती वेळ माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. अगदी या वेळेमध्ये जे सकारात्मक लहरी असतात ना तर त्या जास्त सक्रिय असतात. मग आपण या वेळेमध्ये जर हा उपाय केला तर त्याचा आपल्याला फायदा देखील तितक्या अधिक पटीनेच मिळेल. म्हणून हा उपाय त्या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं, समजा तुम्ही नोकरीसाठी काही कामानिमित्त बाहेर असताल तर तुम्ही रात्री बारापर्यंत केला तरी देखील चालेल. आता बघा, बऱ्याच घरांमध्ये होम हवनसुद्धा केलं जातं, परंतु सर्वांनाच शक्य होत नाही. म्हणून आपण घरामध्ये या दोन वस्तू जर समजा जाळल्या कापुरासोबत तर बघा आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. ज्या बी घरामध्ये हा जो आज आपण उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, आपण कितीही कष्ट केलं तरी बघा आपल्या हाती यश येत नसेल तर तुम्ही हा उपाय करा, तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील, अगदी हाती घेतलेल्या कामाला देखील यश येईल. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मग आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्या अक्षदांवरती सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. मग तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम, नसेल तर जो कापूर असेल तो घेतला तरी चालेल. मग या कापराच्या वड्या आपल्याला त्या अक्षदांवरती ठेवायच्या आहेत. मग आपल्याला या वड्या ठेवल्यानंतर अखंड फुलांच्या ज्या लवंगा आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. मग आता ह्या लवंगा घेताना बघा अगदी व्यवस्थित घ्या, त्याला फुल असलेलं पाहिजे अशाच लवंगा घ्या, त्या देखील सातच लवंगा घ्यायच्या आहेत आपल्याला. हिरवी वेलची देखील सात घ्यायची आहे. तर या वस्तू सगळ्या आपल्याला घेतल्या की बघा यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आता ह्या वस्तू आपण सगळ्या त्या मातीच्या पंतीमध्ये अक्षदांवरती ठेवल्यात, पण काळे तीळ हातात घ्यायचे आहेत. मग अगदी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत घरातील प्रत्येक सदस्यावरून अगदी दरवाजावरून सुद्धा हे तीळ आपल्याला उतरून घ्यायचे आहेत आणि नंतर त्या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. यासाठी वेगळं काही घ्यायची गरज नाही. आता आपण हे एकदा घेतलेले तीळ सर्वांसाठी वापरले तरी चालतात बघा. नंतर आपल्याला बघा दालचिनीचे देखील छोटे छोटे तुकडे करून सातच घ्यायचे आहेत. मग आता या कापराच्या वड्यांवरती टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला हा जो आपण कापूर घेतलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे आपल्याला.
लावून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं गाईचं तूप देखील आपल्याला त्या कापरावरती टाकायचं आहे, त्या सर्व साहित्यावरतीच टाकायचं आहे बघा. आणि नंतर आपल्याला रामरक्षाचं पठण देखील करायचं आहे. हे सर्व साहित्य आपण लावून घेतल्यानंतर आता या वस्तू जोपर्यंत जळत आहेत समजा तोपर्यंत आपले रामरक्षा तर म्हणून होतीये. मग काही वेळानं हे भांडं तिथून उचलायचं, हा जो धूर आहे तो आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला हे ठेवायचं आहे. दरवाजावरती सकट आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. नंतर आपल्या घराच्या मधोमध या वस्तू समजा जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत आपल्याला रामरक्षा म्हणून झाल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण केलं तरी देखील चालेल बघा. आता या सर्व आपण सात सात वस्तू घेतलेल्या आहेत आणि आपण जे तीळ घेतले होते तर तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंनी केलेली आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचाच एक अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला नकारात्मकता दूर करण्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. तिळाला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं. जेव्हा आपण हे तीळ आपल्या घरातील व्यक्तींवरून उतरवतो तेव्हा आपल्या घरातील सदस्यांना जे काही दोष लागलेले असतात, जे काही त्यांच्या जीवनामध्ये समस्या असतात तर ते दूर होतात. त्यामुळे आपल्याला हे तीळ जे आहेत तर ते उतरून घ्यायचे आहेत. यानंतर या वस्तू जळून झाल्यानंतर त्यामध्ये बघा आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, ती जी राख होईल तर मग आता त्यामध्ये ते थोडं पाणी टाकल्यानंतर त्याचा एक आपल्याला गंधाप्रमाणे हाताला करून घ्यायचं, दरवाजावरती सुद्धा लावायचं आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळी देखील लावायचं आहे. नंतर आता आपण ह्या साहित्यामध्ये पाणी टाकलं आहे, मग ते तुम्ही कोणत्याही झाडाला टाकून दिलं तरी चालेल, तसं नाही केलं तर मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी देखील चालेल. ज्या बी घरामध्ये बघा हा जो उपाय आहे जर हा केला तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. अगदी कुटुंबाची म्हणजे अगदी प्रगती ही सातत्याने चालूच राहील. अशा प्रकारे असा हा प्रभावशाली उपाय आपण आज जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.